जागतिक पर्यावरण दिनानिमित्त दरवर्षी शहरात वृक्षारोपण केले जाते. महानगरपालिकेच्या उद्यान विभागाने सुमारे 50,000 रोपे तयार केली आहेत. शासनाने महानगरपालिकेला यंदा 25,000 वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट दिले आहेत. उर्वरित रोपे नागरिकांच्या मागणीनुसार वाटप केले जाणार आहेत. जागतिक पर्यावरण दिन हा 5 जूनला साजरा केला जातो आणि त्यानिमित्ताने दरवर्षी शासन महानगरपालिकेतर्फे वृक्षारोपण केले जाते. वन विभागातर्फे दरवर्षी हजारो रोपे तयार केली जातात आणि त्यासोबतच महानगरपालिका देखील सिद्धार्थ उद्यानातील रोपवाटिकेत रोप तयार करते. आणि या संदर्भात उद्यान अधीक्षक डॉक्टर विजय पाटील यांनी सांगितले की महानगरपालिकेने दरवर्षीप्रमाणे यंदा देखील सुमारे 50,000 रोपे तयार केली आहेत आणि त्यामध्ये देशी जातींचे लिंब, चिंच, आवळा, करंज, जांभूळ, कोकम, बहावा, उंबर, वड, पिंपळ, आपटा, कांचन आणि पळस यासह इतर जातीच्या रोपांचा समावेश आहे. शासनाने महानगरपालिका यंदा देखील शहरामध्ये 25,000 वृक्षारोपणाचं उद्दिष्ट ठरवून दिलं आहे आणि त्यानुसार प्रमुख रस्ते, खुल्या जागांमध्ये वृक्ष लागवड केली जाणार आहे. पावसाळ्यात आपापल्या परिसरात झाडे लावण्यासाठी नागरिकांची रोपांना मोठी मागणी असते आणि त्यामुळे उर्वरित रोपे प्रशासनाच्या धोरणानुसार मागणीप्रमाणे वाटप केली जातील. महानगरपालिकेने चिकलठाणा कचरा प्रक्रिया प्रकल्पाच्या परिसरात दाट वृक्ष लागवड केली आहे. आता हे वृक्ष मोठे झाले असून त्यामुळे कचरा प्रकल्पामार्फत होणाऱ्या प्रदूषणात घट होत आहे. यंदा हर्सुल येथील कचरा प्रक्रिया प्रकल्प परिसरात सुमारे 5,000 झाडे लावण्याचे नियोजन करण्यात आले आहे. सध्या खड्डे घेण्याचे काम सुरू असल्याचं विजय पाटील यांनी सांगितलं आहे.